सपना बनव ना हो, सपना बनवून स्वयंपाक बनव ना. हा साडेआठ वाजून गेले ना, अं, कामाला जावं लागते नऊ वाजता, डब्बा गिब्बा न्यावं लागते, दिवसभर तिकडे उन्हातानात कामं करणं आहे. हा ना भारी भरकम कामं राहते मेहनतीचे. हा बनवून डब्बा लवकर. कालही डब्बा नाही बनवला तर त्या का आजही आजही नाही बनवत का डब्बा? हा बनव लवकर लवकर डब्बा आणि चालू जातो कामाले. त्या डब्यासाठीच मला इथंच बसला राहा लागते आणि सारे मजूर तयार राहते साडेआठ पावणे नऊ वाजता. हा रोज तो ठेकेदार मला शिवा देते, म्हणते रोज लेट करतं रोज लेट करतं, सारे मजूर तयानं वाट पाहते म्हणे. हा सारे मजूर तयानं लेट होते म्हणते, आणि तू बनवत नाही डब्बा लवकर लवकर, बनवून लवकर थोडंसं. हा जाऊ दे ना फटाफट कामाला जाऊ दे, ते झालं काम का मग लवकर येणं होते घरी संध्याकाळी. ते इकडून जर लेट गेलं तर मग तो ठेकेदार तिकडूनही लेट लेट सोडते ना मग. हा सुट्टी काही देत नाही मग टायमावर, मग टायमावर सुट्टी नाही दिली, सहा साडेसहा वाजता सुट्टी दिली, घरी आलेच आठ वाजते. हा बनव पटापट बनवून स्वयंपाक जाऊ दे बरं मग कामाले. हो ना एक तर लय वेळ झाला, साडेआठ वाजून गेले. हो ना तर
काय होय बापा तुमचं? हा आता हे लेकरं पाहू का तुमच्या घरातले कामं करत बसू? हा एक तर हे पोरगी सकाळपासून कामं नाही करू देत, सकाळी उठली तेव्हापासून टेंग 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 करत राहते. हा मागा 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 जवळ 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 जवळच राहते. एक तर हे कामं नाही करू देत, चिडचिड चिडचिड करते. हा आणि त्याच्यातल्या त्याच्यात तुम्ही अजून तुमचे कामं, हा टायमावर डब्बा पाहिजे, टायमावर हे पाहिजे, टायमावर ते पाहिजे. हा सगळे कामं तुमचे टायमा टायमावरच द्या लागते. हा आता पहिले करून नाही देऊ काय मी? हा आता हिच्या यानं टायमावर कामं होत नाही, थोडंसं मागं पुढे होते, तर तुम्हाला तेवढंही नाही चालत. सगळ्याला तर आयते आयते टायमा टायमावर कामं करून पाहिजे. हा आता एवढा वेळ झाला पाहून घ्या बरं, एका घंट्यापासून चिडचिड करून राहिली ते. हा एका घंट्यापासून चिडचिड करून राहिले. मी मांग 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 घुमून राहिली. तिला म्हणून राहिली बाई झोपून राहो बाई, पाण्यात बस तोपर्यंत. हा तर पाण्यातही बसायला तयार नाही, मीरा मागं मागं घुमत राहते. हा आणि एक तर हे चिडचिड करते आणि त्याच्यातल्या त्यात तुमचे कामं राहते अजून. हा तुमचे कामं राहते अजून, हे नाही झालं ते नाही झालं, टायमावर पाहिजे ना, असं पाहिजे तसं पाहिजे. हा सगळ्याचं एक काय नसते. मग आता इले पाहू का तुमचे कामं करू सांगा बरं आता. हा काय काय करू आता मी एकट्या हातानं, हा दोन हातानं काय काय करू मी?
तर मग आता काय, आता परी चिडचिड करते तर मग आता तू काय मला टायमावर स्वयंपाकच नाही बनवून देशील? हा उपाशी तापाशीच जात जाऊ काय आता कामावर? दिवसभर तिकडे वावरात कामावर कामावर जावं लागते. हा दिवसभर मग काय उपाशीच राहू काय मग आता कामाले? परी त्रास देते तर. हा थोडंसं खेळवत जाय तिले. हा तिला काय पाहिजे फटकन देऊन देत जाय ना, शांत झाली का मग कामं करून घेत जाय. हा पाहत असं निरा टीव्यानं शिरेला पाहत असं मोबाईलमध्ये, आणि मग कामाच्या टायमात मग हे करून का ते करून अशी होते मग. हा म्हणून पहिले फटाफट कामं करून घेत जाय, मग पाहत जाय त्या शिरेला.
तर खेळत जाणं तर थोडंसं तिले. हा आता मग एकटीच्याच भरोशावर पाहता सगळं कामही तूच कर ना, लेकरायला तूच पाय. हा सगळं सगळं एकटीच्याच भरोशावर पाहता. आता मी कामं गिमं करत राहिली तर थोडेसे पाहत जाणं तिले. हा थोडंसं घुमवणं तर होत नाही तुमच्याकडून, थोडंसं इकडे तिकडे घुमवा, मस्त बाहेरून घुमून आणा. हा घुमून फिरून आणा तिले, घुमून फिरून आणलं का तेच मग ते शांत राहते, मग काम होऊन जाते माहिती तेवढ्याच वेळात. हा तुम्ही तिले घुमून नाही आणत ना काही नाही, नीरा माया मांग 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 ठेवता, मग ते दिवसभर मला त्रास देत राहते. हा दुपारी लवकर झोपत नाही, पाण्यात टाकलं का घंटा घंटाभर झोपतच नाही. इकडे आपल्याला डुलडुल झोप लागून जाते पण ते झोपत नाही. हा आणि तुम्हाला फक्त गोष्टी येते, फक्त कामं नाही करू देत, अशी कशी नाही करू देत, हे ते पाहून पाहणं एखादा दिवस पहा तिले, जा घरी एखादा दिवस काम सोडून आणि पहा तिले, मग सांगा कसं कसे त्रास देते लेकरं तर. मग म्हणा पाहू नाही देत नाही हे ते.
तर आता काय पूर्ण दुनियामध्ये तू एकटीच बायको आहे काय जिले लेकरू आहे? हा, तुया पुन्हा सांभाळणं नाही होऊन राहिलं लेकरू बी न घर बी. बाकीच्या बायका आहे ते कसे करते मग कामं? हा, कसे करते मग ते कामं? सगळे कामही करते, हा, लेकरही सांभाळते आणि सगळं सगळं टायमा टायमावर करते. हा, तुयाकून एक लेकरू सांभाळणं होत नाही. हा, थोडंसं चिडचिड केलं का निरा हे करत राहतं. हा, अं, दब द- दबकावत पपकावत राहतं लेकरायले, म्हणून तर ते तसे करते. हा, अजून चिडचिड करते, त्याला चांगलं प्रेमानं समजून सांगा लागते. हा, बाकीच्या बायका कशा पाहत असेल मग लेकरं? आता ते इथं तर हे सासू सासरे सगळेच आहेत तुझे. हा, बाकी तर बायका एकट्या एकट्याच राहते शहरानं. हा, नवरे बायको त्याच्या कामा धंद्यावर राहते तर. हा, मग ते ते कसे पाहते मग लोक? हा, लेकरही पाहते आणि बायकोही पाहते आणि सगळं सगळं टायमावर करते, आणि तुझ्यासारखं थोडी आहे.
राहते तर त्याच्या घरी लेकरं पाहिजे. हा, तुमच्यासारखे नाही राहत, सगळं सगळं मीच पाहतो. हो ना तर हा, थोडंसं लेक राहिले तर नाही तेवढं नाही समजत तुम्हाला, फक्त गोष्टीच करणं समजते.
घे बनव आता लवकर, गोष्टी नको करू.
खेळ मा बाई परी, खाली खेळ तू, खाली खेळ मा थोडीशी, हा, अर्धा घंटा खेळ. त्या पप्पाचा मी स्वयंपाक बनवून देतो. हा, थोडासा भात भक भक भेंड्या कुडकाड करतो आणि भेंड्या बघारून देतो ना, पोह्यानं भात बनवून घेतो. वरण आहे रात्रीचं. हा, थोडीशी खेळ मा दहा पंधरा मिनिट, तेवढ्या वेळात माझा स्वयंपाकच होऊन जाते. मम्मी मम्मी खेळ मा, खेळ खेळ, थोडा वेळ खेळ मा बेटा. हा, ते पप्पा कामाला जाते ना मग आता नऊ वाजता काम आहे त्या पप्पाचा. हा, तर आता कामाला जाते तर आता डब्बा गिब्बा बनवून देतो ना, नाही तर दिवसभर उपाशी राहा लागेल त्या पप्पाले. भात बनवून देतो मग, खेळ थोडा वेळ तू, थोडा वेळ खेळ, भात बनवून देतो मी स्वयंपाक. स्वयंपाक करू दिला पाहिजे बा आता येणं पकापक. हा, एक तर साडेआठ वाजून गेले, यायला नऊ वाजता जावं लागते कामावर. हा, पकापक स्वयंपाक झाला पाहिजे आणि हे कामाला चालले जाते, तेवढंच माझं काम हलकं होऊन जाते. मग काय राहते ते कपडे धुणं भांडे घासणं ते बाद होते म्हणा. मी नाही स्वयंपाक स्वयंपाक झाला का टेन्शन नाही राहत. हे कामं थोडेसे बाकीचे कामं लेटही झाले, कपडे धुवायचे, भांडे घासायचे, हा झाडझूड फाडझूड थोडंसं लेटही झालं तर काही एवढा फरक पडत नाही. हा, नाही तर स्वयंपाक तर पहिलेच पाहिजे. आता कामं धंद्याला जाणारे आहे सगळेचे सगळे. हा, तर जेवण खाऊन करून आणि डब्बा गिब्बा बांधूनच जातील ना, म्हणून पहिले ते महत्वाचे आहे. आता चला पटापट स्वयंपाक करून घेतो, हे खेळून राहिली तोपर्यंत. ते जर झाला का मग बाकीच्या कामात लागून जातो. पटापट कामधंदा करून झोपून जातो इले पाण्यात. एक तर माझी सासू की आहे, तिले तर सांगावं कामं थोडेसे तर तिले तर जमतच नाही. हा, तिले म्हणावं लेकरं पाय हो मामीजी म्हणावं थोडंसं. हा, तर ते नाही पाहत, इकडे चालली तिकडे चालली, इथं बसतो तिथं बसतो, हे आणतो ते आणतो, असंच राहते. हा, लेकरं पाहायच्या सगळ्यांची जीवावरच येते. म्हणून चला आता पटापट करून घेतो. आता खेळून राहिली तर हा मग झालं बापा, मग माझ्या कामच निपटून जाते. मेन म्हणजे स्वयंपाक राहते सगळ्याचं, कोणाचे गडबडीचे कामं तेच आहे आता स्वयंपाक. अं, सपना, पाणी ठेवलं का हो आंघोळीले? हा, आंघोळीला ठेवलं का पाणी? म्हणतो आता साडेआठ वाजले, फटाफट आंघोळ आंघोळ करून घेतो आणि प- पुरुषा धुवून जातो. मग अजून एका टायमात येऊन जाते म्हटलं सगळ्याचं, म्हणून अं, करून घेतो आंघोळ. तर ठेवलं काय पाणी, ठेवलं काय त्या आंघोळीले? अं, नाही मामी, पाणी गिनी तर नाही ठेवलं आंघोळीले. तुम्ही सांगितलं असतं नाही आंघोळ करतो बा म्हणून एवढ्या लवकर. हा, नाही तर मला वाटलं बा बारा वाजता आंघोळ करता तुम्ही रोज, आजही बारा वाजता करान. हा, तर आज तुम्ही आता लवकर आंघोळ करतो म्हणता, मला वाटलं बारा वाजता करान बा, म्हणून मी काही पाणी ठेवलं नाही. आणि आता यायले कामावर जायची घाई आहे, तर आता म्हटलं पहिले पटापट स्वयंपाक करून घेतो आणि मग करून घे, मग काय ना पाणी तपत राहते म्हटलं सगळ्याचे. अं, ठेवून दे ना मग आता पाणी, आता ठेवून दे पाणी, पाच दहा मिनिटात पाणी तपून जाते. हा, करून घेतो मग आंघोळ. अं, मामीजी आता पहिले यायचा स्वयंपाक करू द्या ना मला. हा, यायचा स्वयंपाक करून घेतो पहिले, यायला जावं लागते ना आता कामाले. हा, नऊ वाजता कामाला जाते, यायचा स्वयंपाक करून घेतो म्हणतो पहिले. यायचा स्वयंपाक झाला का मग पाणी ठेवतो, मग करून घेतो आंघोळ. हा, पहिले करू द्या ना स्वयंपाक आता.
अच्छा चालेल. अहो एक काम कर ना, आता भाजी भाजी तडका द्यायला वेळच किती लागते, पाणी ठेवून दे. तसं आता उन्हाळ्याचा टाइम आहे, पाच मिनिटात तर पाणी गरम होते, पाच मिनिटही नाही लागत. हा नसन गरम पाणी पाहिजे बी नाही, कोयमट कोयमट पाणी पाहिजे आपल्याला फक्त. तर पहिले पाणी ठेवून दे, पाच मिनिटात पाणी तपते ना, मग करून घ्या तुम्ही आंघोळ. थांबून द्या ना मामीजी, पहिला तर त्याचं स्वयंपाकाचं करू द्या बा. हा एका एका एकाच टायमात येते सगळ्याचं. आतापर्यंत चूल खाली होते तेव्हा कोणीच नाही आलं. हा तेव्हा पाणी वाणी ठेवून नाही द्यायला पाहिजे तर काय तुम्ही, तेव्हा पाणी वाणी ठेवून द्यायला पाहिजे तर आतापर्यंत आंघोळ आंघोळी झाली असती तुमची. आता इन टायमावर मध्ये स्वयंपाकाला जायच्या टायमातच तुम्ही आंघोळीला जात जातो म्हणता. हा होऊ द्या ना पहिले स्वयंपाक त्याचा, त्याचं जाणं जरुरी आहे पहिले कामं, आपण तर घरीच आहे मग दिवसभर. तर मग काय तुला सकाळपासून करता नाही येत काय मग स्वयंपाक? हा ऐन एकदम टायमावर बसता आठ वाजता स्वयंपाक करायला. हा सकाळपासून स्वयंपाक करत जाणं. तर मामी जे परी किती त्रास देते, हा हिला पाहिजे काय मग तुम्ही थोडेसे? हा तुम्ही तर पाहतही नाही थोडेसे, पावा म्हणा ते इकडे तिकडे चालले जाता, थोडंसं पावा होता नाही. हा मग ते चिडचिड चिडचिड करते ना. हा मी रांग अंगालेच वरवडते, नाव ढंगाचे कामं नाही करू देत ना काही नाही, मम्मी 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 करत राहते. हा मग पा पावा नाही का तुम्ही थोडंसं, मी स्वयंपाक गी कामं गिमं करत राहते तेव्हा पावा थोडंसं, तेवढ्या याच्यात कामं होऊन जाते माय. अहो तर काय सरकी सुधी राहते का ते एका ठिकाणी, मी राही इकडच्या तिकडे आणि तिकडच्या इकडे कुदत राहते ना, तिला पाहिलं म्हणजे तर जीवावर आल्यासारखंच काम होते बापा. हा ना तर कामं गिमं करत राहा तर पाहा तिले थोडंसं. हा इकडे घरचे कामं करायला लागते. हा याचे डब्या डब्बाही बनवून द्या टायमावर, सगळं करून द्या आणि तिले पा. हा मी राही तर स्वयंपाकाला बसावं आणि त्याच टायमात चिडचिड चिडचिड करत राहते ते. हा मग काय कामं नाही करू देत ना काही नाही. त्याच टायमात जर थोडंसं जर पाहिलं तुम्ही तर कसं आहे तेवढंच माझं काम हलकं होऊन जाते. हा नाही तर मलाच तर करणं आहे ना काम, करत राह तुम्ही एकटी आरामात गती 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 गती. पण आता हिच्या आहे ना कसं आहे आता कामं थोडेसे लेट होते, असं नाही का बा टायमावरच नाही, थोडंसं लेट होते, पण इथं तर सगळ्याचा टाइम टायमावरच पाहिजे. हा सगळ्याला कोणाला टायमावर स्वयंपाक पाहिजे, कोणाला टायमावर नाश्ता पाहिजे. हा आणि मग आता एक तर परीच्या आहे ना काय आता टायमा टायमावर बनवणं होत नाही, एक तर मग स्वतः बनवा नाही तर मग परीले पहा. हा मग आता थोडंसं पाहिलं तर कसं आहे तेवढंच काम हलकं होऊन जाते माय आणि टायमावर काम होऊन जाते. तर पाहत जरा तिले थोडंसं तुम्ही त्या गोदा बुडी लोका बुडीच्या घरी बसल्यापेक्षा तिले घेऊन जाता संग मग. हा ते तिकडे बाहेर राहते तर थोडीशी खेळत राहते मस्त, घरातल्या घरात घरातल्या घरात राहून ते बी चिडचिड चिडचिड करत होते आणि मलाही चिडचिड चिडचिड करते मग. हो ना कामं नाही करू देत ना काही नाही. आणि एकटं इथं तर कोणी हातभारही नाही लावू लागत. हा तुम्ही थोडेसे हातभार नाही लावू द्यात का एखादं काम करू लागावं का काही बा म्हणून, सगळेचे सगळे सगळेचे सगळे कामं एकटीलाच करावं लागते. हा इथं तर परेशान होऊन जातो बापा मी सकाळपासून सारे कामं करू करू, चहा बनवल्यापासून तर रात्री संध्याकाळ जेवणापर्यंत मी कामं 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 सगळे कामं कामच राहते मागं. हा हे कामं कामं करू करूच परेशान होऊन गेली मी तर. मग आता काय झालं मग आता कामं करावं लागते तर आता सुनायलेच करावं लागते ना कामं, का कोण करणार आहे मग कामं? हा सुनाईशिवाय कोण करणार आहे? सुनीच्याच मागं राहते सारेचे सारे कामं. हा मग आता तुम्हालाच करणार आहे ना, करत आहे काय होते त्याच्यात मग कामं कामं करत राहायचं तर. आम्ही नाही केले काय आता कामं? आम्ही जेव्हा एका टायमात सुना होते तर आम्ही लय कामं केले ना. हा आता तरी ठीक आहे क- एक दोनच जीव राहते घरात, पहिले तर सात आठ जण राहे. हा एवढेच आहे स्वयंपाक करा, दवडीभर भाकरी रांधा आणि गंजभर भाजी बनवा, हा एवढे मोठे भांडे. हा पहिल्याच्या काळात तर आमच्या वेळेस तर लय होतं. हा आता तरी एवढे नाही, इनमिन आता एक दोन जण सासू सासरे नवरा बायकोन लेकरू एव एवढ्याच जणातच तुम्ही कंटाळून जाता. आमच्या टायमात किती जण होते, दहा बारा जण एका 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 घरात राहिना. हा मग तरी एवढ्या जणाचं एकटीला करा लागे, मग करू नाही का आम्ही असेच हे रडू रडू कामं करू केले काय आम्ही? हा चांगल्यानंच कामं केले ना मग आम्ही, करावंच लागते ते.
हा तर मी काय मना थोडी करून राहिली मामीजी का बा कामं नाही करत म्हणून का कामं नाही करा लागत म्हणून. हा तेवढं मला समजते, करा लागते कामं. हा कर करतो ना मी, सगळेच तर कामं करतो. आता फक्त परिचयानं कसं आहे, आपण कामं करायला बसावं तर ते चिडचिड करते, तर त्याच्याच्यानं थोडंसं कामं लेट होते, बाकी कामं नाही करत काय मी. सारे काम धंदा करूनच तर बसतो मग. हा सगळेच कामं करतो मी, कुठं बसली थोडी राहतो मी. घे आण तिले, नेतो थोडीशी त्या गोदाबुडीच्या घराकडे घुमाले, बनवू तेवढ्या वेळात स्वयंपाक. हा घेऊन जा मामीजी, बनवतो मी तेवढ्या वेळात स्वयंपाक.